तुम्ही बघू शकता आज कशी मोरया प्रतिष्ठानची झाडं लावण्यासाठी लगबग चालू आहे पाठीमागे. ही दरवर्षीची लगबग असते, पण ह्या वर्षी बघा, पहिले काही आम्ही 4-5 पोरं होतो वृक्षारोपण करण्यासाठी. हळूहळू आमच्याकडे पब्लिक वाढत गेलं आणि त्याचं रूपांतर हे तुम्ही बघू शकता, 4 पोरांमध्ये आता तब्बल 15 जण तरी उभी राहिलेत. थोडीफार काय होईना आम्ही निसर्गाबाबतीत लोकांमध्ये जागरूकता करू शकलो आहोत. यावर्षी आम्ही 100पेक्षा जास्त झाडं लावणार आहोत, त्याच्यामध्ये विविध झाडं असतील. आणि मुळातच दुसरा एक आपला उपक्रम असतो तो म्हणजे शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप. त्या अंतर्गत शाळेतील पोरांनासुद्धा त्या वस्तूंच्या बरोबर आम्ही प्रत्येक मुलाला एक एक झाड देणार आहोत. ही आमची ह्या वर्षीची कार्यक्रमाची रूपरेषा आहे. कार्यक्रम आपला काल चालू झाला आहे. काल आम्ही झाडं आणली, आज अर्धी झाडं लावली जातील, उद्या अर्धी झाडं शाळेमध्ये वाटली जातील. जसे की आम्ही वृक्षारोपण करतोय हे त्यांना पण माहिती पडलं पाहिजे आणि त्यांच्यात निसर्गाप्रमाणे प्रेम जागृत झालं पाहिजे. या अनुषंगाने ह्या गोष्टी करत आहोत. पाठीमागे बघू शकता तुम्ही कशी लगबग चालू आहे मुलांची. थोड्यात आमचं हे काम चालू होईल. आपण पुन्हा भेटू थोड्या वेळानंतर. धन्यवाद.